नमस्कार. शिवसेना शिंदे गटाच्या मोठ्या नेत्यांची राजकारणातून निवृत्तीची घोषणा, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड येथील निवडणुकीत जात धर्म आणला जातो असं म्हणत जे काही सुरू आहे, कुणीही कुणावर विश्वास ठेवत नाही अशी स्थिती आहे, ते भविष्यासाठी घातक आहे असं म्हणत एक मोठी घोषणा केली आहे. अब्दुल सत्तार यांना देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं आहे, त्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा आहे. अब्दुल सत्तार यांना यावेळी मंत्रिपद मिळालं नसल्यानं ते नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांच्या ठिकाणी संजय शिरसाटांना संधी देण्यात आली आहे. त्यानंतर अब्दुल सत्तार आणि संजय शिरसाट यांच्यामध्ये शाब्दिक चकमकही रंगल्याचे दिसून येत आहे. अब्दुल सत्तार यांच्यासह शिवसेनेच्या तानाजी सावंत, राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही. दरम्यान जालना या ठिकाणी बोलताना अब्दुल सत्तार यांनी निवडणुकीत जात धर्म आणला जातो असं सांगत त्यांनी यापुढे निवडणूक लढणार नाही असंही जाहीर केलं आहे. अब्दुल सत्तार म्हणाले, मी सिल्लोडच्या विधानसभा निवडणूक लढणार नाही. मला जी संधी मिळाली त्याबद्दल मी आभारी आहे. आपल्या लोकांना विकास नको तर फक्त जातीवाद पाहिजे. जातीवादामध्ये माणुसकीही सोडून द्यावी लागते. यापुढे अब्दुल सत्तार म्हणाले की पाच वर्षे सातत्याने अठरा तास काम करायचं, पण विधानसभा मतदानाच्या दिवशी चार दिवसामध्ये जातीवाद धर्मावर प्रचार सुरू होतो. जात आणि धर्मावर निवडून आलेले लोक हे मारणाऱ्यांना कफनही देणार नाहीत, ते कोणत्याही निधी आणणार नाहीत. लोकांना लागलेली ही सवय बदलावी लागणार आहे, नाही तर राजकारणात कुणीही कुणावर विश्वास ठेवणार नाही, कुणीही कुणाला मदत करणार नाही असं म्हणत यापुढे निवडणूक न लढण्याची घोषणा अब्दुल सत्तार यांनी यावेळी केली आहे. सत्तार असंही म्हणाले, यावेळी काठावर निवडून आलो, पण सध्या राजकारणामध्ये जे काही सुरू आहे ते भविष्यासाठी घातक ठरत आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीची माझी शेवटची निवडणूक असेल. विधानसभेच्या निवडणुकीत मी उभे राहणार नाही, त्यामुळे कोणी काही माझं वाकडं करू शकत नाही. माझ्या मुलाला सांगितलं की तुला लढायचं असेल तर लढ, मी लढणार नाही. मतदारसंघाचा विकास करून ही जातीपातीवर निवडणूक होते. अब्दुल सत्तार यांनी विधानसभा निवडणूक यापुढे लढणार नाही असं जाहीर केलंय. याबाबत काही प्रतिक्रिया येणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.